नमस्कार. आजचे पंचांग अठ्ठावीस ऑगस्ट बुधवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंद ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आज भारतीय समाजसेविका, राजकारणी व माजी खासदार priyadutt यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज शुभ बुधवार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, अमृताहुनी गोड विठुलाची विठ्ठलाची ओढ, लागे मनाला दर्शनाची हुरहुर. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट वीसशे चोवीस, दिन बुधवार, मास shravan, पक्ष कृष्ण याचे पंचांग काय दर्शवतं ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांनी. चंद्रोदय एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी एक वाजून चौपन्न मिनिटांनी, चंद्रास्त एक वाजून पंचावन्न मिनिटांनी. मास shravan, पक्ष कृष्ण, तिथी दशमी एकोणीस ऑगस्ट पर्यंत सकाळी एक वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. नक्षत्र मृगशिरा दुपारी तीन वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत. योग वज्र रात्री सात वाजून बारा मिनिटापर्यंत. करण वाणीच दुपारी एक वाजून बावीस मिनिटापर्यंत. करण विष्टी हे एकोणतीस ऑगस्ट सकाळी एक वाजून एकोणीस मिनिटापर्यंत, त्यानंतर भवकरण सुरू होईल. चंद्र राशी मिथुन, सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र मघा. brahmamuhurtha सकाळी चार एक्कावन्न ते पाच सदोतीस पर्यंत. अभिजित मुहूर्त बुधवार असल्या कारणाने नाही. विजय मुहूर्त दुपारी दोन पंचेचाळीस पासून ते तीन वाजून पस्तीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिटापासून ते सात वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे व तसेच जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरता या दोन गोष्टी वर्ज्य कराव्यात. राहू काळ अशुभ समय दुपारी बारा एकोणचाळीस ते दुपारी दोन चौदा पर्यंत. गुलिक काळ सकाळी अकरा वाजून पाच मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सात सत्तावन्न ते नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा साप्ताहिक राशी भविष्य या आठवड्याचा प्रदर्शित रविवारी झालेला आहे. जो कोणी बघितला नसेल त्यांनी अवश्य बघावा. आणि तसेच दर रविवारी हा साप्ताहिक राशी भविष्य पुढच्या आठवड्याकरिता मार्गदर्शन म्हणून प्रदर्शित केला जातो, तो तुम्ही अवश्य रेग्युलर बघावा, त्यातून तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन मिळेल. Thank you, धन्यवाद. Thank you, thank you.